सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
वडाळा गावात एका टवाळखोर रिक्षा चालकाने पायी जाणाऱ्या मुलीची छेड काढल्याची घटना आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास उघडकीस आली. त्याने मुलींना जबरदस्तीने रिक्षात बसवण्याचा प्रयत्न केला. मुलींनी विरोध केल्यावर त्याने एका मुलीला मारहाण करण्याचाही प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना पाहून संतप्त नागरिकांनी त्या संशयिताला पकडून जागेवरच चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले, परंतु मुलीची छेडछाड करणाऱ्या या संशयिताला अटक करून मेडिकल तपासणीसाठी नेण्यात येण्याच्या आधीच तो पोलिसांची नजर चुकवून थेट पोलिसांसमोरूनच फरार झाला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे पोलीस ठाण्यात आणि परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी खाजगी वाहनातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयित पसार होण्यात यशस्वी ठरला. नागरिकांनी पकडून दिलेला संशयित पोलिसांच्या नजरेसमोरूनच फरार होणे ही गंभीर बाब असून यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी हात झटकत मौन बाळगले असून कोणतीही माहिती दिलेली नाही. जागर जनस्थान करता संदीप नवसे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashikच्या येवला, नांदगाव, मनमाडमध्ये परतीच्या मुसळधार पावसाने झोडपले आहे. येवल्याच्या उत्तर पूर्व भागाला मुसळधार पावसाचा तडाखा बसला. येवला शहरातील सकल भागातील घरांमध्ये व दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. शेतकऱ्यांसोबत व्यावसायिकांचे देखील लाखोचे नुकसान झाले आहे. व्यावसायिकांनी देखील नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मागील बऱ्याच दिवसापासून म्हणजे साधारण मे महिन्यापासून येवले तालुक्यात अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे. मे पासून तर आतापर्यंत जेव्हाही मोठे पाऊस झाले तेव्हा वारंवार आमच्या दुकानात पाणी आलेले आहे. आमच्या आतापर्यंत लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. याबाबत आम्ही प्रशासनाला वेळोवेळी कळवले आहे, पण कुठली ठोस उपाययोजना झालेली नाही. रस्त्याचं काम करण्यात आलं, ड्रेनेज पाईपलाईन टाकण्यात आल्या, पण करत छोट्या असल्यामुळे पाणी व्यवस्थित जात नाहीये आणि आधीपेक्षा जास्त पाणी आमच्या दुकानात येत आहे. वारंवार आम्हाला शासनाला विनंती करावी लागते की या पाण्याचा काहीतरी करा, पाण्याचा निचरा होईल, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही, कोणालाही नुकसान होणार नाही. आणि आपण जर मागे बघितलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळा देखील पाण्याने वेढा घातला आहे. लोक तिथपर्यंत जाऊ शकत नाही आणि तसेच गिऱ्हाईकही आमच्या दुकानात येऊ शकत नाही. आमच्या आतापर्यंत अतोनात नुकसान झालेले आहे. तरी माननीय प्रशासनाला आमची विनंती आहे, तातडीने यासाठी काहीतरी उपाययोजना करावे आणि ठोस उपाययोजना करावे, जेणेकरून परत परत हे प्रॉब्लेम येणार नाही.
शेतकरी बांधवांनो, आपल्या पूर्व भागामध्ये परत एकदा अतिशय जोराचा मुसळधार पाऊस आलेला आहे. संध्याकाळी चार नंतर या पावसाला सुरुवात झाली आहे आणि सध्या आता साडेसहा वाजले तरी हा पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि हा पाऊस जो आहे याच्यामध्ये वादळ सुद्धा असल्यामुळे काही ठिकाणी मक्याचे पीक सुद्धा जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळं सर्वांनी एकतर स्वतःची काळजी घ्यायची आहे, पीक तर नुक-, आपलं नुकसान झालेलंच आहे, परंतु आपण सर्वांनी स्वतःची आणि मुक्या जनावरांची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण आडोशाच्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि काही समस्या असल्यास त्वरित आपल्या, अ, आजूबाजूच्या मित्रांशी किंवा, अ, इतर संबंधितांशी ज्यांच्याशी आपला कॉन्टॅक्ट आहे, जे तातडीने मदतीला येऊ शकतील त्यांच्याशी संपर्क करावा असे मी आवाहन करतो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील सुदाम वसंत वाघ यांच्या शेतातील सुमारे तीन एकर क्षेत्रावर लागवड केलेली मोसंबीची झाडे अज्ञात माथेफिरूने तोडून फेकली असल्याचे उघडकीस आले आहे. आधीच देवाने ओला दुष्काळाचे अस्मानी संकट शेतकऱ्यांवरती टांगलेले आहे आणि गावातील अज्ञात माथेफिरूने शेतातील मोसंबीच्या बागातील झाडं तोडून फेकली आहे. खडकदेवळा खुर्द येथील सरपंच उषा सुदाम वाघ यांचे पती असल्यामुळे घरातील वा घरगुती वाद मिटवण्यासाठी जातात व तो राग मनात धरून अज्ञात व्यक्तीने त्यांच्या मोसंबी बागांची नुकसान केली आहे. जागर जनस्थान करता फराज अहमद, जळगाव.
मध्ये पाऊस या शेवटच्या टप्प्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. अतिवृष्टी होईल किंवा अतिवृष्टीमध्ये हा तालुका जाईल या शेवटच्या आठ दिवसामध्ये असं वाटायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आणि काल दुपारी तीन ते चारच्या सुमारामध्ये प्रचंड असं वादळ आलं आणि त्या वादळाने शेतकऱ्यांचं होत्याचं न होतं झालं. अनेक बागा, प-, पपई, पपईच्या बागा, त्याच्यानंतर केळीच्या बागा आणि ऊस, कपास, सर्व क-, मका या सगळ्या क्षेत्राचं या ठिकाणी तापी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान तालुक्यामध्ये पण झालेलं असेल. संपूर्ण तालुक्यामध्ये अ, महसूलचे आणि कृषीचे अधिकारी यांनी भेटी देऊन जिथं जिथं जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल त्याचा तात्काळ पंचनामा करून maharstra सरकारला कळवलं पाहिजे आणि maharstra सरकारने पण या शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून यांना तात्काळ सानुग्रह अनुदान तात्काळ म्हणजे दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालं पाहिजे अशी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी या गटाच्या वतीने सरकारकडे मागणी करतो.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik शहरात तसेच ग्रामीण भागात मध्यरात्रीपासून पावसाने मोठी हजेरी लावली आहे. त्यामुळे विविध भागात झाडे कोलमडली. तर आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान nashikच्या मल्हारपुरा भागात जुना वाडा कोसळला. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरीही मोठे नुकसान झाले आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
हवामान खात्याने दिलेल्या येलो अलर्टमुळे नांदगाव तालुक्यात रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडत आहे. शहरातील लेंडी व श्याम कमरी या दोन्ही नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून शहरातील भोंगळे रोड, महात्मा फुले चौक, सूरज हॉटेल परिसरात पाणी घुसले आहे. याआधी दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस साली नांदगाव शहरात पूर आला होता. त्यावेळी शनी मंदिराजवळील पूल वाहून गेला होता. तत्कालीन आमदार पंकज भुजबळ यांनी सहा महिन्यात नवीन पूल तयार केला होता. सध्या शहरात पाणी घुसले नसले तरी आपत्ती व्यवस्थापन टीम सतर्क असून पालिकेच्या वतीने उपाययोजना करण्यात आल्याची माहिती मुख्य अधिकारी श्यामकांत जाधव यांनी दिली आहे. जागर जनस्थान करता अमीन शेख, नांदगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
राज्यात पावसाने हाहाकार माजवलेला असताना nashikमध्ये देखील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. येवला तालुक्यातील अदरसूल या ठिकाणी कोळगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीने पात्र सोडून नदीलगत असलेल्या घरांना आपले लक्ष्य केले आहे. अनेक नागरिकांचे संसार पुराच्या पाण्याबरोबर वाहून देखील गेले आहे. राज्यासह आपल्या मतदारसंघात होत असलेल्या नुकसानीबाबत आढावा घेण्यासाठी मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी थेट मुंबईवरून येवला गाठत पुराच्या पाण्यात उतरून नागरिकांना धीर दिला. यासोबतच मंत्री छगन भुजबळ यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी.
हलवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे ते सगळे काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांना, त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ही परिस्थिती गांभीर्यपूर्वक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत करायला पाहिजे. लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे, त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे. त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे.
शॉर्ट में शॉर्ट में एक शॉर्ट मध्ये सांगू, पाणी करायला आलो. सर, क्या कहेंगे, आज अ, आपके क्षेत्र में बहुत भारी बाढ़ के कारण लोग प्रभावित हुए हैं, उनका बहुत भारा नुकसान हुआ है.
नहीं, बहुत भारी वर्षा जो है महाराष्ट्र में हो रही है. अब ये, ये जो है ये येवला और ये जो आजू बाजू का जो परिसर है, यहाँ बारिश होता ही नहीं है ज्यादा.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर तालुक्यातील उमई जांभा रोडवर असलेल्या पुलानजीक एका बेचाळीस वर्षीय इसमाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे उंबाई व जांभा गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील उमई जांभा रोडवर असलेल्या काटेपूर्णा नदीच्या पुलानजीक रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एका बेचाळीस वर्षीय इसमाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची घटना समोर आली असून दीपक अवधूत वानखेडे असे मृतकाचे नाव आहे. तर या घटनेत श्रीराम वानखडे हे गंभीर जखमी झाले आहे. रविवारची सकाळ ही उमई जांभा गावकऱ्यांसाठी दहशतीची ठरली आहे. उमई गावातील गजानन विश्वास मानकर नामक युवकाने जुन्या वादाचा अचपा काढण्याच्या हेतूने उमई जांभा रोड दरम्यान असलेल्या काटेपूर्णा नदीच्या पुलानजीक दीपक अवधूत वानखेडे यांच्याशी वाद घातला. वाद विकोपाला गेल्याने काही काळाच्या आतच गजानन मानकर यांनी दीपक वानखडे यास धारदार शस्त्राने वार करून जागीच ठार केले. बेभान झालेल्या या मारेकरूने एका इसमाचा पाठलाग करून नदीपलीकडे असलेल्या जांभा गावात जाऊन दहशत निर्माण केली. तर परत येत असताना रस्त्याच्या लगतच्या शेतातील राखवालदार असलेले श्रीराम पांडुजी वानखेडे नामक पासष्ट वर्षीय इसमावर हातातील शस्त्राने वार करून त्यांना देखील गंभीर जखमी केले. त्यानंतर बेभान झालेल्या गजानन मानकर याने उमई गावात जाऊन अनेकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या भीतीने गावातील नागरिकांनी घराचे दरवाजे बंद करून स्वतः जेरबंद करून घेतले. गावातील महिला व लहान मुलांनी आरडाओरडा केला तर काही नागरिक भीतीपोटी घराच्या छतावर जाऊन लपून बसले. या घटनेची माहिती मिळताच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेताच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांनी आपल्या पथकासह अतिशय वेगाने हालचाली करून घटनास्थळ गाठले. पोलिसांना पाहताच आरोपीने पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी मोठ्या शिताफीने आरोपीस जेरबंद करून परिस्थिती नियंत्रणात आणली. जागर जनस्थान करता कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांभा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. अ, गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार nashikच्या मनमाड, चांदवड, नांदगाव शहर परिसरात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू असल्याने मनमाड शहरातून वाहणाऱ्या पांझण व रामगुळणा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या घरात पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालिका प्रशासनाच्या वतीने रात्री नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला होता. सध्या परिस्थिती आवाक्यात असून अजून दोन दिवस पाऊस सांगितला आहे. यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होऊ शकते. नागरिकांनी सुरक्षित स्थळी जावे, याशिवाय पुराच्या पाण्यात कोणीही जाऊ नये असे आवाहन मुख्य अधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी केले आहे. जागर जनस्थान करता अमीन शेख, मनमाड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
तीन दिवसाच्या विश्रांतीनंतर परतीच्या पावसाने नांदगाव मनमाडसह nashik जिल्ह्याच्या ग्रामीण भागात रात्रीपासून धुमाकूळ घातला. मुसळधार पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाले. त्यामुळे उरली सुरली पिके देखील हातातून जात असल्याचे पाहून शेतकरी हतबल झाला आहे. नांदगाव तालुक्यातील सात मंडळांपैकी केवळ तीनच मंडळांचे पंचनामा करण्याचे आदेश देण्यात आले असून उरलेल्या चार मंडळांचं काय असा सवाल शेतकरी बांधवांकडून उपस्थित केला जात आहे. मका, कांदे, टोमॅटो हे सर्व पिके हातातून गेली. मात्र दसरा दिवाळीच्या वेळी झेंडूच्या फुलांकडून दोन पैसे उत्पन्न मिळाले असते, मात्र तेही हिरावले गेले आहे. शेतीसाठी केलेला भरमसाठ खर्चही निघणार नसल्याने आता आमची दिवाळी अंधारातच करावी लागेल असे मत महिला शेतकरी व सरपंच यांनी व्यक्त केले. तर दोन दिवसात नांदगाव तालुक्यातील सर्वच्या सर्व मंडळांचे पंचनामे झाले नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशाराही किसान सभेच्या वतीने देण्यात आला आहे. जागर जनस्थान करता अमीन शेख, मनमाड.
नांदगाव तालुक्यामधील मनमाड महसूल मंडळ असेल, ईश्वर महसूल मंडळ व बार्डी महसूल मंडळामध्ये काल प- प्रचंड असा अतिवृष्टी झालेली आहे रात्रीपासून आणि आता सकाळी साडे अकरापर्यंत हे हा पाऊस सातत्याने चालू होता. त्यामुळे मका, कांदा, त्यानंतर फुलं असेल, त्याचप्रमाणे बाकीचे भाजीपाल्याचे काही पिकं असतील, यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. आणि आमची अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मागणी की या सर्व मंडळातील शेतकऱ्यांना एकरी एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई दिली पाहिजे, हेक्टरी नाही. कारण याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं असल्यामुळं शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने त्वरित एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचं जाहीर करावं अशी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने मी मागणी करतो. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही.
काय नाव आपलं आणि काय परिस्थिती तुमच्या गावची?
मी पुरुषोत्तम मुनगळ, नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी गाव या गावाचा रहिवासी असून आज परिस्थिती जर पाहिली तर दोन दिवसापासून सलग मुसळधार पाऊस चालू आहे. पण प्रत्यक्षात आज सगळ्या पिकांची जमीनदोस्त झालेली आहे. टोमॅटो पीक पूर्णपणे शंभर टक्के गेलेलं आहे. मका जमीनदोस्त झालेली आहेत. त्याच्यानंतर फुलांचं एक फुलंही तोडता येणार नाही अशी आज परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आज जर पाच एकराचं माझं क्षेत्र असून त्याला जवळ तीन साडेतीन लाख रुपये माझा खर्च झालेला आहे आणि आज मुळात मध्ये रुपया देखील खर्चातून म्हणजे उत्पन्न निघालेलं नाही. तर आज शासनाला मी एक विनंती करतो की शासनाने कमीत कमी एकरी आम्हाला पन्नास लाख पन्नास हजार रुपये इतकं आम्हाला रक्कम अनुदानात द्यावी किंवा शासनाने योग्य तो पंचनामे शंभर टक्के पंचनामे करून त्याची योग्य ती कारवाई करावी. तहसीलदारांना तसं प आम्ही सांगतो आणि तलाठी आजपर्यंत कोणीही शासनाचा का कार्यकारी किंवा अधिकारी कोणी आजपर्यंत गावात आलेलं नाही. तशी दखल शासनाने घ्यावी ही मी शासनाला नम्र विनंती करतो.
काय नाव आपलं?
मी नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी या गावची सरपंच आहे. आमच्या गावामध्ये फार नुकसानी झाले आहे आणि टोमॅटो, मक्का, आणखीन कांदे यांचे पूर्ण हे झालेले आहे, वावर उद्व जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. यांनी सरकारने नोंद घ्यावी आमच्यावाली, नाही तर आमचा दिवाळी दसरा सगळ्यांचा अंधारात जाऊ शकतोय.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
शहरात मुसळधार पावसाने ठिकठिकाणी तळे साचली आहे. गंगापूर दारणा व इतर धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होत असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केले. मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने विविध ठिकाणी नुकसान केले आहे. तसेच मोटरसायकल, चारचाकीसह छोटी मोठी दुकाने पाण्यात वाहून गेली. नागरिकांनी महत्त्वाचे काम असल्यास बाहेर निघण्याचे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. नदीकाठी तसेच डोंगर परिसरात फिरण्याचे टाळावे. महानगरपालिकेच्या वतीने ठिकठिकाणी रस्त्यावर साचलेला गाळ काढण्याचे काम देखील सुरू झाले आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
nashik जिल्ह्यामध्ये काल संध्याकाळपासून होत असलेली अतिवृष्टीचा परिणाम हा मोठ्या प्रमाणात विविध धरणामधून विसर्ग होत आहे आणि या विसर्गामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याच्याबरोबरच ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण आहेत, विशेषतः वणीगडावर यात्रा सुरू आहे, त्या ठिकाणी पर्वत असल्यामुळे दरडी कोसळण्याचा प्रकार किंवा इतर गोष्टी होऊ शकतात आणि अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणचे रस्तेसुद्धा थोड्या प्रमाणात बंद होतात. अशा वेळी अशा ठिकाणी जाण्याचं टाळलं पाहिजे आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत अशा लोकांनी सुरक्षिततेचे सर्व उपाययोजना केल्या पाहिजेत, जेणेकरून आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवता येईल. याचबरोबर जिल्ह्यामध्ये जे इतर ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी पाण्याचा विसर्गामुळे धबधबे निर्माण होतात अशा ठिकाणी कृपया आपण जाऊ नये. अशा ठिकाणी धोका होण्याची शक्यता असते. सुरक्षिततेचे उपाययोजना करून अत्यावश्यक असेल अशाच वेळी शक्यतो बाहेर पडावं आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवावी. धन्यवाद.
सर, अनेक
धरणामधून अतिवृष्टीमुळे ओव्हरफ्लो झालेला आहे आणि त्याचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. विशेषतः गंगापूर धरणातून किंवा विशेषतः चनकापूर धरण आहे, इतर सर्व महत्त्वाचे धरण जे आहेत त्या ठिकाणून मोठ्या प्रमाणात विसर्ग सध्या सुरू आहे आणि त्याचा परिणाम निश्चितपणे नदीच्या पाणीपात्राच्या वाढीमध्ये होतो आहे आणि त्यामुळे नदीकाठची जी वस्ती आहे त्याच्यामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. अशा वेळेस सर्व ते करून उपाययोजना केल्या पाहिजेत. प्रशासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत, त्यांचे परिपूर्ण पालन केलं पाहिजे आणि आपली आणि आपल्या कुटुंबियाची सुरक्षितता ठेवली पाहिजे.
सर, आज रवि
धबधब्याच्या ठिकाणी आम्ही विशेषतः लोकल सर्व स्थानिक पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी जाण्यासाठी मज्जाव केलेला आहे, कारण पाण्याचा फ्लो कधीही वाढू शकतो आणि त्याचा अंदाज न आल्यामुळे धोका होऊ शकतो. ते होऊ नये यासाठी अशा धबधब्याच्या ठिकाणी अशा अतिवृष्टीच्या दरम्यान जाऊ नये अशा स्वरूपाचं आवाहन मी सर्वांना करत आहे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
संपूर्ण रात्रभर पाणी चालू असल्यामुळे चाळीसगाव तालुक्यातील गिरणा, डोंगरी, तितूर नद्यांना पूर आला असून प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तसेच तालुक्यातील पाटणादेवी दर्शन देखील बंद करण्यात आले आहे. मका, कापूस, सोयाबीन, लिंबू, फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शहरातील नदीकाठी लोकांना स्थलांतर करण्यात आले आहे. लोकांच्या घरात सुद्धा पाणी शिरले आहे. कर्जमाफी मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. जागर जनस्थानकरता प्रतिनिधी सोजीलाल हडपे, चाळीसगाव, जळगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
मौजे पळसे येथे काल रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे जुना साखर कारखाना रोडवर पाणी आल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद. मळे विभाग तसेच वडगाव, नाणेगाव, भगूर देवी मंदिराकडे जाणाऱ्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहे. शेतकऱ्यांना देखील या पावसाचा मोठा फटका बसला आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने nashik रोड रेल्वे स्थानकाच्या जवळून ताब्यात घेतले आहे. त्यांच्या ताब्यातून पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयाचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जाधव संकुल, अशोकनगर, सातपूर येथील सुयोग कलेक्शनमधून दोन लॅपटॉप चोरी केल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानुसार समांतर शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस हवालदार नजीम खान पठाण, संदीप भांड, विशाल काठे, अमोल कोष्टी अशांनी अहोरात्र परिश्रम घेऊन आरोपीविषयी माहिती मिळवली. गुप्त माहितीद्वारे दोन संशयित लॅपटॉप घेऊन nashik रोड रेल्वेने चितूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाणार असल्याची माहिती मिळाली. सदर ठिकाणी तात्काळ सापळा रचून राम बलराज व सत्यवेल श्रीनिवासू या दोघांना ताब्यात घेतले व त्यांच्या अंगझडतीत दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. अधिक चौकशी दरम्यान त्यांचा साथीदार आनंद नित्यानंद व एक विधी संघर्षित बालक यांनी मिळून लॅपटॉप तसेच मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एकूण सहा लॅपटॉप, त्रेपन्न मोबाईल फोन असा एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी त्यांना सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सातपूर सरकारवाडा पंचवटी भागात चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नाझीम खान पठाण, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेसी, रोहिदास लिलके, महेश साळुंखे, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जोगेश्वर बोरसे, अनुजा येवले, समाधान पवार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
nashik शहर crime ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बांड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने nashik शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Sinnar फाटाजवळील चाडेगाव व मळेवस्तीत काल दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या वेळी कोयते घेऊन चोरट्यांनी धुमाकूळ घातला आणि दोन घरे फोडण्यात येऊन तीन ते चार घरफोडीचा प्रयत्न देखील करण्यात आला. सदरचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता चाडेगाव येथील स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस प्रशासन nashikमध्ये होणाऱ्या nashik सत्र न्यायालयाच्या उद्घाटनास बंदोबस्त असल्याने एवढा गंभीर प्रकार होऊन देखील सदर ठिकाणी कोणतीही अधिकारी चौकशीसाठी सुद्धा आलेले नाही. ग्रामस्थात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. सिन्नर फाट्यापासून तंत्रनिकेतन महाविद्यालय जवळ असलेल्या चाडेगावात रात्रीच्या वेळी हातात कोयते घेतलेले पाच ते सहा चोरटे फिरताना सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे दिसून आले आहे. या चोरट्यांनी गावातील रवी कारभारी नागरे आणि सुनील लक्ष्मण मानकर यांच्या घराचे कुलूप तोडून कपाटातील रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहे. त्यानंतर प्रवीण नागरे यांच्या फार्म हाऊसचे तीन दरवाजे उघडण्याचाही प्रयत्न केला. तसेच सतीश तुकाराम नागरे आणि शिवाजी महादू नागरे यांच्या घरफोडीचाही प्रयत्न करण्यात आला. प्रवीण नागरे यांच्या फार्म हाऊसचे तीन दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केला. तसेच सतीश तुकाराम नागरे आणि शिवाजी महादू नागरे यांच्या घरफोडीचाही प्रयत्न करण्यात आला. दरम्यान यापूर्वीही दोन महिन्यांपूर्वी प्रवीण नागरे, विठ्ठल मानकर, नामदेव मानकर यांचे मोटर पंप चोरीस गेले होते. तर पंधरा दिवसापूर्वी शरद नागरे, संपत नागरे, अरुण आव्हाड आणि हरी मानकर यांच्या मोटर पंपाचीही चोरी झाली होती. मात्र nashik रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतरही कोणतीही फिर्याद नोंदवली गेली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पोलिसांनी गस्त वाढवून गुन्हे दाखल करावेत आणि संशयित चोरट्यांचा तपास करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
वडाळा गावात एका टवाळखोर रिक्षा चालकाने पायी जाणाऱ्या मुलीची छेड काढल्याची घटना आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास उघडकीस आली. त्याने मुलींना जबरदस्तीने रिक्षात बसवण्याचा प्रयत्न केला. मुलींनी विरोध केल्यावर त्याने एका मुलीला मारहाण करण्याचाही प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना पाहून संतप्त नागरिकांनी त्या संशयिताला पकडून जागेवरच चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले, परंतु मुलीची छेडछाड करणाऱ्या या संशयिताला अटक करून मेडिकल तपासणीसाठी नेण्यात येण्याच्या आधीच तो पोलिसांची नजर चुकवून थेट पोलिसांसमोरूनच फरार झाला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे पोलीस ठाण्यात आणि परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी खाजगी वाहनातून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र संशयित पसार होण्यात यशस्वी ठरला. नागरिकांनी पकडून दिलेला संशयित पोलिसांच्या नजरेसमोरूनच फरार होणे ही गंभीर बाब असून यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी हात झटकत मौन बाळगले असून कोणतीही माहिती दिलेली नाही. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.